संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
प्राचार्य सुधीर घागस सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा साखरपाडा व बेलपाडा येथील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे शहापूर तालुक्यातील एक नावाजलेले व्यक्तिमत्व जयेश भालके व त्यांच्या सहकार्यांनी मिळून महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटनेचे राज्याध्यक्ष तथा ठाणे जिल्हा विद्यासेवक सहकारी पतपेढी ठाणे पालघर जिल्हा पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुधीर देवराम घागस सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत आज ग्रामपंचायत नडगाव अंतर्गत जिल्हा परिषद शाळा साखरपाडा व बेलपाडा येथील गरजू गरीब आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सुधीर घागस सर यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत नडगाव अंतर्गत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वृक्षारोपण कार्यक्रम मौजे साखरपाडा या ठिकाणी संपन्न झाला. या दोन्ही कार्यक्रमांसाठी स्वतः सुधीरजी घागस सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी या जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना आपल्या प्रेमळ वाणीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच जीवनात पुढे जाण्यासाठी मेहनत करावीच लागते हेही सांगायला ते विसरले नाहीत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या या छोटेखानी कार्यक्रमासाठी स्वतः सत्कारमूर्ती सुधीर घागस sir, Suresh Sapale sir, Dnyaneshwar Gosavi sir, Ram Jagare sir, Rahul Patil sir, Naresh Rera, Rajesh Bhalke, Ashok Jagare, Sudhir Chaudhari, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आदींसह आई गावदेवी वीरा स्पोर्ट्स नडगावचे सदस्य उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेणारे समाजातील व्यक्तिमत्व जयेश भालके यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. चला पाहूया सुधीरजी घागस सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शैक्षणिक साहित्य खाऊ वाटप व वृक्षारोपण कार्यक्रमाचा आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी घेतलेला संपूर्ण आढावा.
भाऊंचा या ठिकाणी औक्षण भारतीय संस्कृतीप्रमाणे अतिथी देवो भव आणि मातृदेवो भव आणि पितृदेवो भव या ठिकाणी धन्यवाद भाऊ, आपण आलात. आज खरोखर खूप आनंद आणि हेवा वाटतोय भाऊंचा. या ठिकाणी आपण आलात, खूप खूप thank you. खूप खूप या ठिकाणी गोसावी सरांचं देखील औक्षण मॅडम आपण पाहुणे आहेत. संचालक ठाणे जिल्हा विद्यासंघ पतपेढी यांचं देखील शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. Thank you Gosavi sir, आपण देखील आलात. आपलं देखील आजच्या या कार्यक्रमानिमित्त मनपूर्वक स्वागत. Thank you thank you.
इतिहासाचे रंगरूप हे इतिहासाचे रंगरूप हे स्वागतम सुस्वागतम मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम मानाचा मुजरा.
आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक शालेय वस्तू आणि खाऊ वाटप विद्यार्थ्यांना केलंच जाईल, परंतु आज पाहुणे आहेत, पाहुण्याचं स्वागत करणे आपलं मान आणि सन्मान. Thank you. त्यानंतर देई यांची डोळा पाय आनंदाचा सोहळा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी नक्कीच त्या सन्माननीय आमचे मित्र राहुलजी पाटील सर आपण या साखरपाडा आणि जिल्हा परिषद शाळा बेलपाडा या दोन दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना आज शैक्षणिक सांगता आणि न फोन करायला लावता ते अकरा वाजता इथे हजर झाले. त्यांची दिलगिरी व्यक्त केली, परंतु जयेश तुझ्या काही पण भोईर यांचं स्वागत सन्मान आणि सत्कार या ठिकाणी नरेशजी रेरा साहेब यांचं स्वागत आणि सन्मान. ज्यांचं जागरेश्वर नव्हे तर या गावाच्या समाजकार्यासाठी नेहमीच हटकंड. Thank you. आणि त्या दिवशी मी देखील घागस सरांना ओळखतो असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आदरणीय सुधीर देवराम घागस सर. सहकार केलं, भाऊच्या शुभास्ते या ठिकाणी सत्कार केला जात आहे. अध्यक्ष ठाणे जिल्हा विद्यासंघ पतपेढी प्राचार्य.
आणि लोकसंख्या जवळजवळ साडेचारशे ते पाचशे लोकसंख्या आहे. संपूर्ण गाव हा एस टी समाजाचा असून अगदी या ठिकाणी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद असतो. आमचे माजी सरपंच आणि आताचे विद्यमान सदस्य ते आम्हाला संपूर्णपणे सहकार्य करत असतात. या ठिकाणचा विशेष म्हणजे या गावची रताळी ही प्रसिद्ध आहे. अगदी साखरपाडा म्हणता म्हणजे नाव साखरपाडा आहे, परंतु या ठिकाणचं रताळी अगदी भर भरपूर ठिकाणी अशी जात असतात आणि स-, सर्व समाज हा कष्टकरी आहे. या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्यामधून चांगलं उत्पन्न घेतलं जातं आणि अगदी सुशिक्षित असं हे गाव आहे. या ठिकाणी आमचा पट जो आहे तो एकतीस आहे आणि आमचे मुख्याध्यापक त्यांचे नातेवाईकांचं निधन झाल्या कारणाने ते आज या ठिकाणी.
माय मराठी आमची, आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरीपटक्यांची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय.
आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सामाजिक काम, शैक्षणिक काम करण्यासाठी उदंड आयुष्य लाभो अशी आई जगदंब जगदंबे चरणी, साईबाबा चरणी, गणराया चरणी प्रार्थना करतो. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देईन जयच्या टीमला का माझ्या या नळगाव ग्रामपंचायतीमध्ये ज्या काही दोन शाळा तुम्ही निवडल्या त्याबद्दल या विद्यार्थ्यांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण आमची नळगाव ग्रामपंचायत खूप मोठी आहे, जवळजवळ सहा सात पाडे आहेत माझ्या ग्रामपंचायतीमध्ये आणि सगळे पाडे जे ट्रायबल आहेत. बरेचशा विद्यार्थ्यांच्या पालकांची परिस्थिती थोडी हलाखीची आहे आणि अशा दुर्गम भागामध्ये आपण आपला वाढदिवसानिमित्त आलात, खरंच आम्हाला मनस्वी खूप आनंद होतो. सध्या आवणीची कामं चालू आहेत, त्याबद्दल काही माणसं त्याच्यामध्ये बिझी आहेत. बरीचशी माणसं या ठिकाणी आली असती पण आवणीमुळे शेवटी आवणीला सध्या प्राधान्य द्यायला लागतं. असो, जरी गर्दी नसली तरी सगळी भाऊंवर प्रेम करणारी माणसं वेळात वेळ काढून या ठिकाणी आहेत.
आणि भाऊ तुम्हाला सांगतो, नडगाव आहे ना नडगाव हा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. कधी पण आवाज द्या, नडगावची मंडळी तुमच्यासाठी कधी पण आणि कवा पण हजर. असो, आता इथे काही मंडळी जमलेली आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत. भाऊ म्हणजे माझी प्रेरणास्थान आहेत. भाऊंसाठी पण राम जागे कधी पण आणि कुठे पण. आणि म्हणून जास्त काही मी बोलत नाही, परंतु तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून मला खूप आनंद झाला. जयेश जेव्हा मी सांगितलं, जयेशला काल संध्याकाळी मी बोलून घेतलं, कार्यक्रम करायचा आपल्याला. जयेश एकदा कार्यक्रम घेतला म्हणजे त्याचं काही टेन्शन नसतं मला, तो बरोबर मायक्रो प्लॅनिंग करून त्याच्या त्याच्या पद्धतीने करतो. आणि आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. इथे जे काही शैक्षणिक बाजूच्या ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील मॅडम शेलोके सर, तर नक्कीच भाऊंच्या माध्यमातून त्या शिक्षणाधिकारी असेल, अजून त्याच्यावरच्या लेवलला सीओ साहेबांच्याकडे त्या तुमच्या पूर्ण करतील. कधी तुम्ही सरांना फोन करा, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या नक्कीच मार्गी लागतील. आम्ही सगळे त्यांच्या समवेत काम करतोय. असो, पुन्हा एकदा भाऊ तुम्हाला मी या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आभार व्यक्त करतो, त्याचं एक कौतुक करतो. आमचं सुधीर चौधरी आहे, तोही मित्र आहे, त्याने देखील या सगळ्या कार्यक्रमामध्ये मोठा हातभार लावला. तुमचं खूप खूप कौतुक, कारण अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम हे झाले पाहिजे. त्या निमित्तानं आपण समाजामध्ये मिसळतो, इंटरॅक्शन होतं, संवाद होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या लहान बालकांना, मुलांना भेटण्याची एक वेगळी संधी आपल्याला मिळते आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुनश्च एकदा सुधीर घागस सर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कामामध्ये असंच ते पुढे जात राहो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बेरे मॅडमना आमची ताई आहे ती, आणि मला जरा धक्का बसला, कारण त्यांची शाळा मी मला दुसरीकडे कुठे असेल, पण या शाळेमध्ये मला आज पहिल्यांदा मिळतं. पण इथं आपल्याला असं जाणवलं का तर पालक आणि शिक्षक शेजारी यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा कॉर्डिनेशन असेल, समन्वय असेल, संबंध असेल, तर मग त्या शाळेची प्रगती व्हायला वेळ लागत नाही. असं तशी शंभर टक्के आदिवासी मुलांची शाळा, सगळ्या सोयी सुविधा यांची कमतरता असणारे हा परिसर, हा भाग. पण या शाळेमध्ये आल्यानंतर असं जाणवलंच नाही का हे आदिवासी भागात येणारे विद्यार्थी आहेत. खूप चुणचुणीत मुलं, त्यांनी देशस्तवन सादर केलं, त्यांनी स्वागतगीत सादर केलं, त्यांनी देशभक्तीपर गीत सादर केलं. तेव्हा असं वाटलं की ही शहरातलीच मुलं आहेत, त्यांच्यासारखे इथं कार्यक्रम करून होतात. आणि याचं सर्व श्रेय खरं तर मी त्या सर्व तुम्हाला, तुमच्या संबंध आणि आमच्या भेरेताईंना देतो आणि गावकऱ्यांना पण तेवढंच त्यांचं मी श्रेय देतो. म्हणजे विद्यार्थी घडवायला शिक्षक जर सक्षम असतील तर ते विद्यार्थी कधीच मागे पडणार नाही. दुसरी बाजू आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे शैक्षणिक साहित्य वाटपाचा, खरं तर हे निमित्त आहे. जयेशने आणि त्याच्या मित्रांनी हा जो कार्यक्रम ठेवला हा भाऊंच्या वाढदिवसाचा एक निमित्त आहे. आणि खरं तर भाऊ वाढदिवसाचा कार्यक्रम म्हणजे केक कापणे काही भाऊंना आवडत नाही. प्रत्येक वाढदिवसाला भाऊ कुठेतरी मुद्दाम त्यांचा ते पूर्ण राज्यभर दौऱ्यावर असतात, पूर्ण कामाने व्यापलेले असतात, त्यामुळे ते असा वाढदिवस कधी साजरा करत नाही. पण काल योगायोगाने ते आम्हाला सापडले, योगायोगाने लागले सर आणि गोसावी सर तिथं होते आणि मग त्यांचा वाढदिवस केक कापून मला त्यांचा पहिल्यांदा तो वाढदिवस झाला असेल, कारण भाऊंना अशा गोष्टी आवडतात. आणि कालच मला समजलं की सरांचा भाऊंचा वाढदिवसाचा निमित्त साधून जयेश आणि त्याच्या मित्रांनी शैक्षणिक साहित्याने खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर जयेश, तुलाही धन्यवाद देईल तुला आणि तुझ्या टीमला. असा कार्यक्रम तुम्ही जो करता त्याने आमच्यासारख्या एक प्रेरणा मिळते. का जेव्हा एखाद्या भागामध्ये तुम्हाला खोटं माझ्या मुलाच्या वाढदिवसाला मी पाऊस आणून ठेवले, चार वर्ष झाले मला काही ते वाढवायला मिळाले नाही. कारण नेमकी गणपतीचा वाढदिवस गणपतीच्या सुट्टीमध्ये येतो आणि सुट्टीमध्ये मुलं शाळेला सुट्टी असते, पण अशी का गोष्ट योग मला काय साध्य करता आलं नाही. पण योगायोगाने आज मला ह्या मुलांजवळ येता आलं आणि ह्या भाऊंच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम पाहता आला, त्यासाठी जयेशला आणि तुझ्या टीमला धन्यवाद. आणि भाऊंना पुढे जे जे काही साध्य करायचे या शुभतेने मी इच्छितो. तर भाऊंना पुढे खूप काही काही अजून साध्य घेतो. राज्याचे शिक्षण संघटनेचे अध्यक्ष जरी असले तर खूप मोठ्या पदावर तो समाजामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतोय, पण अजूनही काही त्यांना टप्पे पार पाडायचे, त्यासाठी मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पत्रे हल्ले पाहिजे. हल्ले हल्ले हल्ले. शाबास. खूप एनर्जेटिक मुलं आहेत. तुम्हाला बघत आता हात खाली तुम्हाला. आणि हे गीतं की मला गुरुजींनी कानात सांगितलं की जे बोलताना दिसतील ना त्यांना आपण देऊया नाही, चालेल का असं?
विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वृक्षारोपण. खरं तर बघितलं तर सगळीकडे झाडीच झाडी आहे, पण तरी देखील आपण वृक्षारोपण करतो. किती आनंदाची गोष्ट आहे. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये एका व्यक्तीमागे अडीचशेहून जास्त झाडांची संख्या आहे आणि आपल्या भारत देशामध्ये ती फार कमी आहे, पन्नास पेक्षा कमी. तर आपण जर खूप झाडं लावली तर उन्हाळ्यामध्ये जी गरमी होते आपल्याला ती होणार नाही, पाऊस वेळी अवेळी पडतो ते होणार नाही, वातावरण प्रसन्न राहील, वातावरणात ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल आणि नियमितपणे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा हे ऋतू राहतील. यंदा तर पूर्ण मे महिन्यात पाऊस पडला की नाही? मे महिन्यात पाऊस होता की नाही पूर्ण? परंतु दरवर्षी नसतो. म्हणजे हे सगळे निसर्गाचं संतुलन बिघडलेलं आहे. ते का बिघडलेलं आहे? तर झाडं कमी होत चाललेली आहेत. म्हणून शासनाने एक उपक्रम घेतलेला आहे, एक पेड माँ के नाम. म्हणजे आपल्या जसं आई आपल्याला मायेची सावली देते तसं झाड देखील आपल्याला सावली देतं. त्या आईच्या नावाने एक झाड लावायचं म्हणजे आपली पुन्हा देश हा जो होईल तो हरित होईल. आणि एक गाणं आहे, त्या देशामध्ये सोन्याच्या सोने की चिडिया उडती ती आणि सोन्याचा धूर निघायचा, एवढी श्रीमंती होती. ती पुन्हा येण्यासाठी आपल्याला पुन्हा जुना देश तयार करायला लागेल. करणार ना? करणार की नाही? हे सगळं तुमच्या हातात आहे. आम्ही तर आता म्हातारे झालो, आता कोण करायचंय हे सगळं? कोणी करायचंय? कोणी करायचंय? शाबास, किती गोड मुलगी बघा बोलली. कोणी करायचं? जोरात बोल, कोणी करायचं? आपण करायचं. कोणी करायचं? आपण सगळ्यांनी मिळून करायचं. करणार ना? हा, मग हा देश पुन्हा आपल्याला समृद्ध करायचा आहे. इथे जागरे सर आहेत आणि सापळे सर आहेत, याच तालुक्याचे सुपुत्र आहेत, परंतु त्यांचं काम हे सर्वदूर आहे, सगळीकडे ते फिरतात, असंख्य माणसं त्यांनी जोडलेली आहे. आम्ही त्यातीलच एक भाग आहोत आणि म्हणून त्यांच्या प्रेमापोटी आम्ही आज इकडे आलेलो आहोत. माणूस हा त्याच्या विचाराने आणि कर्माने मोठा असतो. पैशाने श्रीमंत असलेली माणसं मोठी असतातच असं नाही, परंतु विचाराने आणि कर्माने जी माणसं मोठी असतात ती खरी बाप माणसं असतात, या समाजामध्ये मोठी माणसं. तर या ठिकाणी आमचे पतपेढीचे सहकारी आहेत, त्याच्यामध्ये जयेश भालके सर आहेत आणि सुधीर चौधरी सर आहेत आणि इतरही काही मंडळी आहेत ती समोर नाही आहेत, परंतु या कामामध्ये त्यांचा हातभार आहे. आज तुम्हाला काय मिळणार आहे? खाऊ मिळणार आहे. आणि दुसरं काय मिळणार आहे? अभ्यासाचं साहित्य मिळणार आहे, वह्या वगैरे सगळं काही कंपासचं साहित्य असं सगळं आहे. तर हे वाढदिवस जरी माझा असला तरी हे सगळं आयोजन भालके सर आणि सुधीर काका चौधरी यांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा.
बाबा, आता तुम्हाला सगळी ओढ लागलेली आहे. मी कधीपासून बघतो ते बिस्किट दिसतंय, रॅपर्स दिसतायत आणि काय काय दिसतंय ना, दिसतंय ना, तुमची चर्चा चालली ना, म्हणून मी आता जास्त वेळ घेत नाही. तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही छान मुलं आहात आणि नक्की तुमच्यातली काही मुलं ही मोठी मोठी होतील, शासन दरबारी अधिकारी होतील. तुम्हाला खूप संधी आहे पुढे आयुष्यामध्ये करिअर करण्याची. आणि तुम्हाला काय मदत लागली तर आपले रामकाका आहेतच, आहे की नाही? सुरेश अण्णा आहेतच, त्यांचं गाव जवळ आहे तिकडे आल्याने, आणि यांचं तर एकदमच जवळ आहे धडगाव, त्याच ग्रामपंचायतीमध्ये आपण आहोत. आणि सगळी मंडळी तुमच्या पाठीशी उभी आहे. हिंमत आहे मर्दा तो मदत दे खुदा, म्हणजे तुमच्याकडे फक्त हिंमत असायला लागते, मदत द्यायला बरोबर खुदा जो आहे परमेश्वर तो काय ना काय व्यवस्था तुमच्यासाठी करतो. त्या सर्व मुलांचं मी गोड कौतुक करतो आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीकरिता शुभेच्छा देतो. आणि या दुर्गम भागामध्ये काम करणारे शिक्षक माननीय शेलोले सर आणि माननीय भेरे मॅडम यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि माझं लांबलेलं मनोगत पूर्ण करतो. काय
टाळ्या टाळ्या थांबवायच्या नाहीत, प्रत्येकाने लाईन मध्ये यायचंय. सन्माननीय सर्व प्रमुख अतिथी आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते एक एक करताना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप. जी डेरा साहेब आपण पुढे यायचंय, दोन मिनिटं. राजेश काका thank you. त्यानंतर राजेशजी, त्यानंतर राम जागरे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जाईल. एक एकच लाईन होतो आणि आहे तिथे बसून घ्या, आपल्याला या ठिकाणी आपण पार पाडतो आहे. सुरेश अण्णा सापळे सर यांना विनंती करतो की आपण या. शेलोले सर फक्त एक या ठिकाणी खूप मोलाचं मिळालेलं आहे, त्यांचं देखील आपण द्यायचं. रेरा साहेब आपण देखील या. जागरे सर
हा लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप होत आहे. जोरदार. संघर्ष फास्ट या वृत्तवाहिनीचे पत्रकार अंकुशजी भोईर यांच्या शुभ हस्ते देखील या शैक्षणिक साहित्याचं वाटप होत आहे.
जोरदार टाळ्या घ्या.
सर्व विद्यार्थ्यांचा मनपूर्वक आभार, सगळ्यांचं खूप खूप कौतुक. राहुल पाटील सर,
कारण आयुष्यामध्ये देवाचा आपल्याला कुठे राज्य शिक्षण क्रांती संघटना अध्यक्ष ठाणे जिल्हा विद्यासेवा ठाणे पालघर मी वाटप गहू वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे करतोय.
जा सगळ्यांच्या हातात एक एक जा, बस.
मान्यवरांना विनंती, आपण जो स्वीकार करावा अशी.
अन्न घ्या, तुम्ही घ्या ग्लास. मानेच्या खाली जरा, मानेच्या खाली, छातीमध्ये जरा.
बोला भारत माता की.
जय जवान, जय जवान,
एक पेड़ माँ के नाम, एक पेड़ एक पेड़, एक पेड़,
माँ के नाम, माँ के नाम, माँ के नाम,
जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
वंदे वंदे वंदे. लावा, अरे लावा, जय जवान, जय जवान, वंदे.
एक पेड़, एक पेड़, झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा, झाडे
चला एक पेड़, तुम्हीच बोला.
माते नाम, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. एक पेड, एक पेड, एक पेड. जय जवान, जय जवान. झाडे लावा, झाडे लावा. वंदे वंदे.
एक पेड़, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा.
माँ के नाम, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे जगवा. वंदे वंदे. जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
वंदे. एक व्हिडिओ पण घ्या का? हो हो. करू स्टार्ट. एक पेड, एक पेड. जय जवान, जय जवान. वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
नडगाव ग्रामपंचायत अंतर्गत आज साखरपाडा आणि बेलपाडा या आदिवासी भागात आपण आपल्या वाढदिवसानिमित्त अ, मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण केले. काय सांगाल या सर्व कार्यक्रमाविषयी?
खरं तर मी वाढदिवसाला दरवर्षी बाहेर जात असतो, परंतु यावर्षी योगायोगाने काही कामानिमित्त मी बाहेर जाऊ शकलो नाही. आणि माझे जे शुभचिंतक आहेत त्याच्यामध्ये जागरे सर असतील, सापळे सर असतील, गोसावी सर आणि त्याचबरोबर राहुल पाटील सर, जयेश भालके, सुधीर चौधरी यांनी हा सरप्राईज म्हणून कार्यक्रम आयोजित केलेला आणि मला ते आवडलं की खऱ्या अर्थाने ज्या मुलांना शिक्षणाची गरज आहे, शिक्षणाचा प्रवास ज्यांना आणायचा आहे, अशा आदिवासी पाड्यांमधील शाळांमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आज या निमित्ताने झालेलं आहे. त्याचबरोबर खाऊ वाटप झालेलं आहे. आणि एक शासनाचा उपक्रम सध्या चालू आहे की एक पेड माँ के नाम. मी विद्यार्थ्यांशी बोलताना सांगितलं की आपण केक कापून जो वाढदिवस साजरा करतो ती आपली भारतीय संस्कृती नाही आहे, तर आपण काहीतरी विधायक समाज हिताचं काम वाढदिवसाच्या निमित्ताने केलं पाहिजे. आणि माझ्या हे मनात असलेलं स्वप्न खरोखर या सर्व माझ्या शुभचिंतकांनी आज प्रत्यक्षात आणलं, याचा मला खूप आनंद आहे. या मुलांकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अत्यंत प्रसन्न अशी मुलं ही आणि चुणचुणीत अभ्यासाची गोडी असणारी, आणि हे जरी एवढं सगळीकडे हरित दिसलेला दिसत असलं आपल्याला तरी खऱ्या अर्थाने यांना वसुंधरेचं या महत्त्व समजलेलं आहे की आज निसर्गाचं संतुलन बिघडत असताना आपण काय केलं पाहिजे, तर किमान प्रत्येकाने एक झाड, दहा झाडं काहीतरी आपल्या आपल्या कपॅसिटीप्रमाणे झाडं लावली पाहिजेत. हा संदेशही आज या वाढदिवसाच्या निमित्ताने या सर्व माझ्या शुभचिंतकांनी, जीवलगांनी या शाळेतील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना दिला, त्याचा मला खूप आनंद वाटतो. या सर्वांच्या आयोजनाबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
सर, एक आपले सवंगडी जयेश भालके यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून जो कार्यक्रम झाला त्यांच्याविषयी दोन शब्द.
जयेश भालके जे आहेत ते सतत क्रियाशील आहेत. ते एका सहकारी संस्थेत जरी कामाला असले तरी तालुक्यामध्ये आपल्या समाजाच्या विकासासाठी कला, क्रीडा आणि इतर सर्व उपक्रमात कसं आपल्या सगळ्या परिसराला आणता येईल आणि त्यांच्यासाठी काय काय करता येईल, एक राजकीय सगळं पक्षभेद बाजूला ठेवून सातत्याने त्यांचे वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम चालू असतात. आणि त्यांचे ते जेव्हा जेव्हा आम्हाला समजतं की जयेश भालकेंनी अशा पद्धतीच्या स्पर्धा असेल किंवा वृक्षारोपण असेल किंवा इतर काही कार्यक्रम त्यांनी आय आयोजित केले, तर आम्हाला समजलं की आम्ही अत्यंत आवडीने येतो, त्यांच्या कार्यक्रमात सहभागी घेतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची संपूर्ण टीम आहे नडगाव ग्रामपंचायत, ती त्यांच्या हाकेला सगळे धावतात आणि एक चांगलं सांघिक काम या ठिकाणी आम्हाला त्या निमित्ताने बघायला मिळतं.